धक्कादायक रुपांतर! अनेक वर्षापासून वाढलेल्या जटा अखेर हटवल्या. जटा हटवल्यानंतर महिलेला मिळाली मानसिक आणि सामाजिक मोकळीक. जटा वाढवणं हा एक अंधश्रद्धेचा प्रकार मानला जातो. यातून लोकांना, विशेषतः महिलांना बाहेर काढले जाते. त्याला जटा निर्मूलन असे म्हणतात. बोलण्यापेक्षा कृती करा या विचाराने वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवत वाटचाल करणारे कराड येथील डॉक्टर सुधीर कुंभार व त्यांचे मित्र प्राध्यापक अलकेश ओहळ, सुनील काळे, शोभा पानवळ मॅडम, पाटण येथील अनिल बोधे यांनी अनेक महिलांचे जटा निर्मूलन केले आहे. जटा हा केसांचा रोग नाही, परंतु अस्वच्छता, तेलकटपणा आणि घामामुळे केसांची गुंतागुंत होऊन केसात गाठी तयार होतात. यामुळे जटा तयार होऊ शकतात. यामुळे सेबोरिहिक डेर्माटायटिस किंवा सोरायसिसमुळे केस चिकट होऊन जटा होऊ शकतात. 28 नोव्हेंबर 2025 रोजी महात्मा फुले यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने पाटण, जिल्हा सातारा येथील एका 29 वर्षीय महिलेच्या जटांचे निर्मूलन करण्यात आले. खरे तर जटा झालेल्या महिला अथवा त्यांचे नातेवाईक जटा निर्मूलनासाठी भीतीपोटी कधीच पुढे येत नाहीत. मात्र या महिलेच्या पतीने स्वतः पुढाकार घेऊन डॉक्टर सुधीर कुंभार यांना फोन केला. त्यावेळी प्राध्यापक अलकेश ओहळ, अनिल बोधे, सुनील काळे, शोभा पानवळ मॅडम या टीमने महिलेला मानसिक आधार देऊन तिचे समुपदेशन केले आणि तिचे जटा निर्मूलन केले. अनेक वर्षे या जटामुळे मानसिकरित्या खचलेल्या या स्त्रीला मोठा आधार मिळाला. तिने जटा निर्मूलनानंतर सर्वांचे आभार मानून या कार्यात सहभागी होण्याचे वचन दिले. यावेळी रवींद्र व प्रदीप कांबळे, संजय डोंगरे यांनीही यामध्ये सहभाग घेतला. डॉक्टर सुधीर कुंभार यांच्या नेतृत्वाखाली आज अखेर या टीमने 135 महिलांचे जटा निर्मूलन केले आहे. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.